दरम्यान या घटनेची संपूर्ण जबाबदारी सरकारनं तिथे असलेल्या यंत्रणेनं स्वीकारली पाहिजे अशी प्रतिक्रिया काँग्रेस आमदार Vijay Wadettiwar यांनी व्यक्त केली आहे.
एकूणच जी घटना घडली त्यावेळेस तिथे असलेली यंत्रणा काय करत होती? ज्या पद्धतीनं तिथे चौकशी केल्यानंतर तिकडे जे काही साहित्य मिळालं, म्हणजे चार बस हे केवळ शोषणा शोषण करायसाठी, तिकडे महिलांच्या शोषणासाठी या बसेसचा वापर होत होता का, असा प्रश्न मोठा निर्माण होतो. वीस वीस सेक्युरिटी गार्ड असताना तिथे एका मुलीवर बलात्कार होतो आणि शासन मात्र आम्ही कारवाई करू म्हणून केवळ ते थापा मारत असतो. खरं तर राज्यामध्ये गृह खात्याची आता रोजच तीव्रता चाललेली आहे, वेशीवर टांगल्यासारखी परिस्थिती आहे. या सगळ्या घटना महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था नसल्यासारखी परिस्थिती झाली आहे.